घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या नऊ नोव्हेंबरच्या भागामध्ये जानकीला ओटा साफ करताना बघून आता प्रधान काका म्हणतात, काय गं जानकी, अगं हे काय करत बसलेस, तू जेवून घे ना. यावरती जानकी सांगते, नाही काका, अहो मी हा ओटा साफ करते आणि मी जत्रेमध्ये पाणीपुरी खाल्लेली आहे. यावरती ते म्हणतात, वेडी आहेस का, यात्रेमध्ये पाणीपुरी खाऊन पोट कोणाचं भरतं? यावरती मग ती सांगायला लागते, नाही काका, अहो माझं पोट खरंच भरलेलं आहे, तुम्ही उगाचच मला काही खायला सांगू नका, मी हे इतकं उरकते आणि पटकन झोपते. यावरती ते म्हणतात, हे बघ, तुला काहीही वाटलं ना तरी मी तुझ्या साईडनी आहे हं, तू अजिबात काकीला घाबरू नको. असं म्हटल्यावरती ती सांगायला लागते, खरंच काका, म्हणजे तुम्ही ना एकदम मला मधुभाऊंच्या सारखे आता वाटत आहात, खरंच मला तुमचं खूप कौतुक वाटतं. काका म्हणतात, जानकी तुला भूक नाही आहे पण खरवस आहे आणि तो पण गुळातला, खाशील ना? यावर जानकी म्हणते, हो काका, खरवस तर माझा जीव की प्राण आहे. आणि त्यानंतर मग आता प्रधान काका तिला खरवस देतात आणि जानकी खरवस खाते. त्यानंतर मग आता इकडे दोघांचं बोलणं चालू असताना अचानकपणे आपल्याला सीन दाखवला जातो तो म्हणजे मकरंद आणि आता सयाजीरावांच्या घरचा. इकडे ऐश्वर्या खात असते सँडविच आणि ते सांगते, या गावातलं सँडविच एकदम छान आहे. हा म्हणजे मला खरं तर आता मोमोज खायचे होते पण इथे काही मोमोज वगैरे मिळत नाही आहेत. यावरती मकरंद म्हणतो, तेच तर सांगतोय, आपण एखादी हॉटेलची चेन टाकली ना आणि जे इथे नाही आहे ना तेच जर का कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला तर किती छान होईल. यावरती ऐश्वर्या म्हणते, हो हो, ही तर युक्ती खूपच छान आहे, काय सयाजी काका तुम्हाला काय वाटतं? असं मकरंद ज्या वेळेला विचारतो आणि त्याच वेळेला आता इकडे सयाजीराव म्हणतात, ऐश्वर्या म्हटली ना मग आता ऐश्वर्या म्हटली तर ती गोष्ट फायनल, ऐश्वर्या म्हटली तर तसंच होणार आहे, कळतंय का, जे माझी पोरगी म्हणेल ते होईल. असं म्हणत सयाजीराव खूपच खुश होतात आणि आता चेन चालू करायची हॉटेलची हे त्यांचं नक्की ठरतं. ऐश्वर्या पण खुश होते आणि मकरंद सुद्धा आता खुश होतो. आणि त्यानंतर मकरंद म्हणतो, चला आता मला यायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मकरंद निरोप घेतो आणि त्यानंतर तो निघतो. ऐश्वर्या म्हणते, डाडा मी त्याला सोडायला येते, सोडायला जाते. असं म्हणत ऐश्वर्या त्याला सोडायला जाते. यावेळेला सयाजीरावांना कॉल येतो आणि हा कॉल ऋषिकेशने आपल्या माणसांना मारलं असा असतो. त्यामुळे सयाजीराव चिडतात आणि त्यानंतर ते आता ऋषिकेशच्या विरुद्ध पोलीस कंप्लेंट करण्यासाठी निघालेले आहेत. तोपर्यंत हे सगळं चालू असताना लपत छपत ऋषिकेश फाटक्या कपड्यांनी घरामध्ये प्रवेश करतायत, जेणेकरून त्यांना आता कोणी पाहू नये किंवा आता त्यांना कोणी ओळखू नये किंवा नाना सध्या तरी उठू नयेत. आणि त्यानंतर मग आता ऋषिकेश आणि हे ज्यावेळेला हळूहळू येत असतात त्यावेळेला नाना लाईट लावतात आणि काय चाललंय काय तुमचं, दबक्या पावलांनी कुठे चालला होतात? यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, अहो नाना, सारंगच म्हटला होता की आपण डबक्या पावलांनी आता इकडे जाऊया आणि त्यानंतर नानांची उगाच झोप मोड नको, बाकी काही नाहीये. काय सारंग? सारंग म्हणतो, मी कधी बोललो? यावरती नाना म्हणतात, आणि हे शर्ट कधी फाटलं तुझं? यावरती तो म्हणतो, शर्ट?
नाही ते काय आहे, मला ठेच लागली. सारंग म्हणतो ॲक्सिडेंट झाला. यावर नाना म्हणतात एक काय ते उत्तर ऑलरेडी ठरवून यायला पाहिजे होतं ना की ठेच लागली की ॲक्सिडेंट झाला. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे तो सांगायला लागतो नाही नाही म्हणजे ठेच लागून ॲक्सिडेंट झाला काय रे सारंग? यावरती तो म्हणतो हो हो. यावर नाना म्हणतात आता ठेच लागून ॲक्सिडेंट कसा झाला ते सांगाल का मला? यावरती ऋषिकेश सांगायला लागतो काही नाही, मी बाईक घेऊन चाललो होतो, मला ठेच लागली आणि मध्येच आता ते आपलं हे आलं. सारंग म्हणतो बकरी आणि हा म्हणतो कुत्रा. यावरती नाना म्हणतात कुत्रा मध्ये आली की बकरी मध्ये आली? यावरती आता इकडे सारंगला बाजूला घेत ऋषिकेश म्हणतो अरे सारंग तुला माहीत नाहीये का ती बकरी नव्हती, तो कुत्रा होता. सारंग म्हणतो हो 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 बरोबर आहे नाना, मीच खरं तर विसरलो की तो कुत्रा होता कुत्रा. असं म्हणत दोघं जण खोट्या खोट्या थापा मारत असतात. आणि त्यानंतर ऋष सौमित्र सांगायला लागतो म्हणजे तुम्ही दोघं जर का कोर्टामध्ये केस लढला असतात ना तर तुम्ही दोघं जण आपसातच भांडत बसला असतात. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे तो सांगायला लागतो की आम्ही कशाला वकिली करू, तुला ठेवलाय ना वकिली करायला, तेवढाच वकिली कर की तू. त्यावर ते सारंग म्हणतो अय काय नाही, आपली वकिली कुठे करतोय तो, काय उपयोग नाही त्याचा. असं म्हणत सारंग आता इकडे बोलत असतो. पण त्याच वेळेला त्याच वेळेला इकडे आता नाना चिडतात आणि नाना चिडून सांगायला लागतात बाद झालं बाद झालं, तुमचं हे जरा अति चाललंय, त्याला तुम्ही नासलात ते नासा, त्याला उगाचच नासवण्याचा काही प्रयत्न करण्याची तुम्हाला गरज नाहीये. असं म्हणत लगेचच आता इकडे ते सांगतात सुमित्रा सुमित्रा बघ तुझी ही पोरं एक दिवस आपली अब्रू धुळीला मिळवायला कमी करणार नाहीयेत. तुझी ही पोरं आहेत ना ही आता आपली अब्रू अशीच मिळवून टाकतील धुळीला. असं म्हणत ते आता बोलत असतात. पण त्याच वेळेला हे सगळं चालू असताना इकडे नानासाहेब सांगायला लागतात काय गरज काय तुला ही सगळी आवारागर्दी करत बसायची, मला तर कळतच नाही आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो नाही नाही गावच्या लोकांनाच जाऊन विचारा की ऋषिकेश रणदिवे काय करतात ते. असं म्हटल्यावरती नाना म्हणतात हो हो बस झालं ऋषिकेश रणदिवे. आणि तितक्यात तिथे सुमित्रामध्ये पडते जाऊ दे ना, तुम्ही माझ्या मुलांवरती सारखे चिडत असता, सारखे त्यांच्यावरती करत असता, तुम्हाला कळत नाही आहे का, उगाचच का हे करताय? असं म्हणत मग मात्र लगेचच आता इकडे हे सगळं बोलणं चालू असताना दार वाजतं आणि दार वाजल्यावरती दारामध्ये खरं तर पोलीस असतात आणि नाना दार उघडतात आणि पोलीस या वेळेला. यावरती आता इकडे ते सांगायला लागतात की ऋषिकेश रणदिवे यांना आम्ही अरेस्ट करायला आलोय. यावरती नाना म्हणतात का, काय केलंय काय ऋषिकेशने? यावरती पोलीस सांगायला लागतात त्यांनी सयाजीरावांच्या माणसांना मारलंय. यावरती ऋषिकेश म्हणतो शपथ सांगतो नाना, सयाजीरावांची माणसं ती होती हे आम्हाला काहीच माहीत नाहीये. यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो म्हणजे इकडे सारंग म्हणायला लागतो की नाना अहो खरंच दादाला कसं माहिती असेल की ती माणसं आता ह्याची होती म्हणून? अहो नाना नाही नाही, ती माणसांनी एका म्हाताऱ्या बाईची चेन पळवत होते आणि दादांनी त्यांना फक्त वाचवलं, ती चेन वाचवली आणि त्यांना दिली, तुम्ही विचारा ना कुणाला पण. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात हो पण या हे सगळं करत असताना किंवा ते काही असेल हे सगळं करत असताना मग आता त्यांनी किती मारले बघा, व्हिडिओ आहे आमच्याकडे, असं म्हणत कुणीतरी तो व्हिडिओ शूट केलेला असतो. तो व्हिडिओ आता इन्स्पेक्टर साहेबांच्या समोर येतो. यावरती ऋषिकेश अधिकच चिडतो, मला याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करू नका नाना, अहो मी काही नाही केलंय. यावरती नाना म्हणतात बाद झालं ऋषिकेश, घेऊन जा इन्स्पेक्टर साहेब, घेऊन जा तुम्ही याला. सुमित्रा त्यांना आता थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण आता नाना खूपच चिडलेले असतात आणि नाना आता चिडतात आणि त्यानंतर आता इकडे ते सांगतात जा घेऊन जा, घेऊन जा म्हटलं ना यांना. आणि त्यानंतर आता इकडे ऋषिकेशला आणि सारंगला पोलीस घेऊन जातात. सुमित्रा हो थांबवा त्यांना, असं काय करताय? आणि त्यानंतर मग आता नाना सांगायला लागतात अजिबात नाही. त्यानंतर हे इन्स्पेक्टर घेऊन जातात. इकडे सारंग सांगतोय आम्ही काहीच नाही केलंय, पण इन्स्पेक्टर काही ऐकत नाहीत, ते घेऊन जातात. सुमित्रा बेचारी रडायला लागते, पण नानांचं मन काही पिघळत नाही. आता सुमित्रा चिडते आणि आता वेगळाच पवित्रा घेते. बरं हे सगळं चालू असताना इकडे जानकीने आता ओटा वगैरे सगळा साफ केलेला असतो. जानकी ओटा साफ करते आणि त्याच वेळेला इथे आता प्रधान काकांची बायको येते. प्रधान काकांची बायको आल्यावरती ती सांगायला लागते झाला का ओटा साफ झाला का? आणि ती ओटा चेक करते. जानकी म्हणते हो हो, भांडी घासली, ओटा चेक झाला, सगळं सगळं झालेलं आहे. असं म्हटल्यावरती मग प्रधान काकांची बायको आता सांगायला लागते हां ठीक आहे, जा झोप जा. असं म्हटल्यावरती मग आता जानकी झोपण्याची तयारी करत असते. प्रधान काकांची बायको तिकडून निघून जाते आणि त्यानंतर जानकी झोपायला जाणार तर तितक्यात तिथे बेल वाजते. जाता जाता काकांची बायको सांगून जाते की हे बघ उद्या सकाळी लवकर उठायचं आहे बरं का. यावरती लगेच जानकी सांगायला लागते हो बिलकुल काळजी करू नका. मग त्यानंतर जानकी आता इकडे झोपण्यासाठी जाते आणि त्याच वेळेला मग आता बेल वाजते. बेल वाजल्यावरती इकडे ती बाहेर येते. बाहेर आल्यावरती एक लेटर असतं. लेटरमध्ये जानकीचं कौतुक केलेलं असतं आणि त्या लेटरमध्ये लिहिलेलं असतं की जानकी म्हणजे तू यात्रेमध्ये तुला बघितलं, तू खूप छान दिसत होतीस वगैरे वगैरे, आणि तिचं कौतुक केलेलं असतं, कशा प्रकारे तू मला आवडतेस हे लिहिलेलं असतं. जानकी मात्र घाबरते, मी यात्रेमध्ये गेले तेव्हा कुणीतरी माझा पाठलाग करत होतं का? नाही नाही, मला आता या सगळ्यामध्ये विचार करायला पाहिजे, कोण माझा पाठलाग करत होतं, कोण होती ती व्यक्ती? आणि ती आता ते लेटर वाचते, थोडीशी घाबरते आणि ते लेटर फेकून देण्याचा विचार करते. पण ज्या वेळेला ती ते लेटर फेकून देण्याचा विचार करते त्यावेळेला ती विचार करते नाही नाही, प्रधान काकांनी किंवा काकूंनी जर काही आता पाहिली म्हणजे हे लेटर जर का पाहिलं तर उगाचच माझ्या कॅरेक्टरवरती शंका उचलली जाईल आणि त्यामुळे त्यामुळे मी आता मी हे लेटर नाही टाकू शकत. आणि ती ते लेटर घेऊन आत जाते. इकडे मकरंद हे सगळं पाहत असतो आणि तो विचार करत असतो जानकी तू फक्त माझी आहेस, फक्त आणि फक्त माझीच आहेस, असं म्हणत आता इकडे तो हे सगळं बोलत असतो. बरं हे सगळं चालू असताना मग आता जानकी घरात येते आणि ते लेटर आता डस्टबिनमध्ये फाडून टाकण्याचा प्रयत्न करते. पण बिचारी जानकी खूपच घाबरलेली असते आणि घाबरलेली जानकी आता मात्र विचार करते कोण आहे हा आणि हा मला इथे कसा काय ओळखतो? नाही नाही, काहीतरी गडबड आहे.
जानकीला खूपच आता प्रेक्षकांनो धक्का बसलेला आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग आता जानकी आपल्या रूममध्ये येते. इकडे मकरंदने जानकीचे खूप सारे असे फोटो लावून ठेवलेले असतात आणि त्यानंतर खूप सारे फोटो लावल्यावरती जानकी आता इकडे त्याच्यासमोर असते आणि तो सांगत असतो, इतकं कसं कोण सुंदर असू शकतं? यावरती मग आता तो सगळे फोटो पाहतो आणि जानकी, खरंच माझं तुझ्यावरती खूपच प्रेम आहे, पण मला खूपच भीती वाटते की जर का मी माझं प्रेम तुझ्याकडे व्यक्त केलं आणि तू माझ्या प्रेमाला नकार दिलास तर? नाही नाही, असं करू नकोस जानकी, तू माझ्या प्रेमाला नकार देऊ नकोस. असं म्हटल्यावरती तो आता एक एक जानकीचे फोटो पाहत असतो आणि खरंच जानकी, तुझ्या इतकी लाघवी मुलगी आता मी तरी पाहिली नाहीये, असं तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं होत असताना तोपर्यंत आता मात्र त्याचा मोबाईल वाजतो. मोबाईलमध्ये त्याच्या बहिणीचा कॉल आलेला असतो. प्रेक्षकांनो, ही बहीण दुसरी तिसरी कुणीही नाही आहे, तर ही बहीण आहे ती म्हणजे आता आपली माया. माया ही त्याची एकुलती एक बहीण आहे आणि तिने त्याला कॉल केलेला आहे. इकडे तो खूप चिडलेला आहे आणि चिडून तो सांगत आहे, माझं तुझ्यावरती जितकं प्रेम आहे ना किंवा मी तुझ्यावरती जितकं प्रेम करतो ना तितकं प्रेम या जगामध्ये कोणीही तुझ्यावरती करू शकत नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे तो सांगत असतो, ओरडत असतो, तू माझ्या प्रेमाला नकार तर देणार नाही आहेस ना? सांग जानकी सांग. आता इकडे तू माझ्या प्रेमाला नकार दिलास तर आता मी जगू शकत नाही आहे. आणि त्यानंतर तो आता खूप आरडाओरडा करत असतो आणि इथेच आपल्याला कळतं की हा थोडासा सायको आहे आणि काहीतरी त्याच्या डोक्यावरती परिणाम झाला आहे आणि तो थोडासा विचित्र पद्धतीने वियर्ड वागतो आहे. तो नॉर्मल लोकांसारखा वागत नाही आहे. असं म्हणत आता इकडे तो तिथे असतो, जानकीचे फोटो पाहतोय, लाईट्स ऑन करतोय, लाईट्स ऑफ करतोय, जानकीच्या फोटोवरती हात लावतोय आणि तिचे आता खूप सारे फोटो पाहतोय आणि तितक्यात मायाचा कॉल आलाय आणि हॅलो सिस्टर बोल, आज कशी काय आठवण आली तुला आणि येतेस ना इकडे मुळशीला मला मदत करण्यासाठी? तू मला म्हटली होतीस की मला मदत कर म्हणून. यावरती मग आता लगेचच इकडे तो ती सांगायला लागते, हो म्हणजे खरं तर मी येणार आहे, पण मला आता वेगवेगळीच भीती वाटायला लागते, दादानी माझ्या तिकडेच संसार साठला सा थाटलाय की काय? त्यावरती तो म्हणतो, असं कसं होईल, हे बघ ये तू इकडे लवकर आणि तुझी वहिनी होणारी तुला काय वाटलं ती काय अशी तशी आहे का आणि तुला काय ती हे करणार नाही? नाही नाही, ती वहिनी फक्त दिसायलाच सुंदर नाही आहे तर आता मनाने सुद्धा खूपच चांगली आहे, ती तुला सांभाळून घेईल. असं म्हणत तो फोन ठेवतो आणि तो म्हणतो, हिला काय वाटलं जानकी काय अशी तशी आहे का, हिला त्रास देईल का? अजिबात नाही. आणि त्यानंतर मग आता लगेचच तो फोन ठेवतो. इकडे तोपर्यंत नानासाहेब खूपच चिडलेले असतात आणि नानासाहेब चिडतात आणि त्यानंतर मग आता नानासाहेब सांग इकडे सांगत असतात काही नाही, मी ऋषिकेशला आणायला जाणार नाही आहे किंवा मी ऋषिकेशला वाचवायला कुठेच जाणार नाही आहे असं ज्यावेळेला ते सांगत असतात त्यावेळेला सुमित्रा खूपच चिडते आणि सुमित्रा सांगायला लागते ठीक आहे, तुम्ही जर का ऋषिकेशला आणायला जाणार नसाल तर मात्र आता मी स्वतः मी स्वतः हे घर सोडून चाललेली आहे. आणि त्यानंतर मग आता सुमित्रा स्वतः ते घर सोडून निघते, बॅग बिग काय भरते आणि त्यानंतर ती जायला निघते. ज्या वेळेला ती बॅग भरून प्रेक्षकांना जायला निघाले त्यावेळेला सारंग म्हणतो नाना तेच सांगण्याचा मी सुद्धा प्रयत्न करतोय, काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आता इकडे तुम्ही दादाला खूप मोठं चुकीचं समजताय आणि त्यानंतर मी जे सांगतोय तेच ऐका. अहो मी सांगू का तुम्हाला, ते लोक मुद्दाम आमची छेड काढत होते किंवा आम त्या त्या बाईची चेन त्यांनी हे केली होती आणि त्यानंतर मग दादांनी हे केलं. यावरती सुमित्रा म्हणते तेच तर काहीच कळत नाही आहे आणि आता तुम्ही हे सगळं ऋषिकेशच्या बाबतीतच का करताय? त्यावरती मग आता नानासाहेब म्हणतात काय चाललंय काय तुझं, हे बघ ठीक आहे तू घर सोडून जाऊ नकोस, बास कर, मी जातो ऋषिकेशला बेल मिळवायला. यावरती सौमित्र म्हणतो हो नाना, आणि दादा उगाचच आता इकडे असं का करेल? त्यावरती नाना सांगायला लागतात तुम्ही सगळ्यांनी त्यांची वकिली करून झाली असेल, त्यावरती मी जातो आता असं म्हणत नाना पोलीस स्टेशनला निघालेले आहेत आणि सुमित्राला त्यांनी एकदाचं थांबवले. थांब, नको जाऊस बाई तू आता असं म्हणत सुमित्रा थांबलेली आहे आणि लवकरात लवकर माझ्या मुलाला घेऊन या असं म्हणते. त्यानंतर नाना आता बेल करण्यासाठी तिकडून निघालेत आणि आता ऋषिकेशची म्हणजे बेल करून आणण्यासाठी ते आता चाललेले आहेत. बरं हे सगळं चालू असताना इकडे आता सुमित्रा देवाची प्रार्थना करते, काही झालं तरीसुद्धा या ह्याच्या सगळ्यामध्ये आता ऋषिकेशला लवकरात लवकर इकडे आता घेऊन येऊ दे असं म्हणत ती देवाची प्रार्थना करते. बरं हे सगळं होत असताना नाना पोलीस स्टेशनला प्रेक्षकांना पोहोचलेले आहेत. नानांनी जरी पोलीस स्टेशनला पोहोचले असले तरीसुद्धा आता मात्र हे खूप विचित्र काहीतरी पद्धत झालेली आहे. त्यावेळेला सयाजीराव मात्र आता खूपच चिडलेले आहेत. सयाजीराव चिडलेत आणि त्यावरती ऋषिकेश पण त्यांच्यावरती चिडलाय आणि ऋषिकेश त्यांच्यावरती सांगतोय अजिबात माझ्या नादाला लागायचं नाही, चुकी तुमच्या माणसांचीच होती. सयाजीराव त्याच्यावरती चिडलेत, त्यावरती ऋषिकेश चिडलाय, दोघांची आता खूपच भांडणं सुरू झालेली आहेत. बरं हे सगळं चालू असताना सयाजीराव या सगळ्यामध्ये आता मात्र खूपच रागावलेले आहेत. तितक्यात नानासाहेब तिकडे आलेले आहेत आणि नानासाहेब सांगत आहेत की माझ्या बायकोची माझ्या आता मुलाची बेल करायची आहे असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे ऋषिकेशची बेल करून नानासाहेब त्याला सोडवून निघून गेलेले आहेत. पण ऋषिकेश जाताना सुद्धा चांगलाच त्यांच्यावरती ओरडलेला आहे. इकडे तोपर्यंत जानकीला जायचं आहे कॉलेजसाठी बाहेर, पण पण तरीसुद्धा तिला आता थांबवण्यासाठी प्रधान काकू सांगायला लागतात मला पोहे आणून दे. जानकी म्हणते काकू पण मला, यावरती त्या म्हणतात काय पण काय मला असं म्हणत त्या आता बोलायला लागतात आणि त्यावरती त्यावरती लगेचच मात्र आता ती सांगते नाही मी आणते पोहे, पण ती पोहे आणायला जाते तोपर्यंत इकडे सुमित्रा म्हणत असते काय माहिती मलाच कळत नाही आहे की कधी एकदा मला आता सुनेच्या हातचे आयते पोहे खायला मिळणार. इकडे जानकी पोहे घेऊन निघाले, तिकडे ऋषिकेश तिला धडकतो. सगळे पोहे दोघांच्या अंगावरती सांडलेले आहेत आणि दोघं जण खाली पडलेले आहेत. पोह्यांचा सडा पडलेला आहे.